नमस्कार, मी अमृता अनुवेद रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. होळीचा सण आला तर थंडाईशिवाय मज्जाच नाही. पण आज मी तुम्हाला बाजारात मिळत असलेली रेडीमेड मिक्सवाली थंडाई नाही, तर पारंपरिक केली जाणारी खलबत्त्यात कुटलेली शाही थंडाई बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग शाही थंडाई बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 20-25 बदाम, 10-12 काजू, अर्धी वाटी मगजबी, अर्धी वाटी पिस्ता, अर्धी वाटी खसखस, 4 ते 5 चमचे बडीशेप, 5-6 वेलची आणि दालचिनीचा अर्धा इंच तुकडा, तसेच काळी मिरी अर्धा चमचा घालायचा आहे. गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घालायच्या आहेत, ऑप्शनल आहे, तुम्ही ताज्या सुद्धा वापरू शकता. थोडंसं केसर घालायचं आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून चांगलं भिजवून घ्यायचं आहे आणि हे 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. आता एक गरम दुधामध्ये 7-8 केसरच्या काड्या टाकून भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून थंडाईला कलर छान येईल. आता आपले जे भिजलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते घ्यायचे आहेत. बघा किती मस्त भिजलेत आणि फुगलेत सुद्धा. आता हे ड्रायफ्रुट्स एका खलबत्त्यामध्ये घ्यायचे आहेत. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही मिक्सरचा पण वापर करू शकता, पण मी शाही थंडाई दाखवत आहे त्यामुळे खलबत्त्याचा वापर करत आहे. चवीनुसार थोडीशी खडी साखर टाकायची आहे आणि सगळे जिन्नस चांगल्या पद्धतीने कुटून घ्यायचे आहे. थोडासा वेळ जातो पण चव मात्र भन्नाट लागते. अशा पद्धतीने मी सगळे जिन्नस चांगल्या पद्धतीने कुटून अगदी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट पूर्ण तयार होत आल्यानंतर चांगल्या पद्धतीने हे गोल गोल गरागरा फिरवून पुन्हा एकदा कुटून घ्यायचं आहे. थंडाई करण्याची ही महत्त्वाची स्टेप आहे. आता ठंडाईसाठी लागणारं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. खलबत्त्यातलं सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्या मिश्रणामध्ये आपण केसर भिजत घातलेलं दूध सर्वात आधी ओतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास भर दूध ओतून घ्यायचं आहे.
मिश्रण आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण साखर पूर्ण विरघळस तोपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. आता ही तयार झालेली थंडाई आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. एका स्वच्छ कपड्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे आणि संपूर्ण वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. ही स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे, नाहीतर थंडाई पिताना ड्रायफ्रुट्सची कचकच लागू शकते, त्यामुळं वस्त्रगाळ हे स्किप करायचं नाही. वस्त्रगाळ करून झाल्यानंतर थंडाई आपली तयार आहे, पण सगळ्यात महत्त्वाची स्टेप अजून बाकी आहे. तर 2 ग्लासमध्ये थंडाई पूर्णपणे अशा पद्धतीने खालीवर करून पेसाळयुक्त करून घ्यायची आहे. ही एक महत्त्वाची स्टेप आहे थंडाईची चव आणखीन वाढवण्यासाठी. एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घ्यायचे आहे आणि तयार थंडाई त्या ग्लासमध्ये पूर्णपणे ओतून घ्यायची आहे. वरनं सजावटीसाठी काजू, पिस्ता, बदामचे काप टाकायचे आहेत. आवडत असल्यास गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा टाकायच्या आहेत. चला तर मग आपली ही शाही आणि पारंपरिक थंडाई तयार झालेली आहे. एकदा ही रेसिपी करून तर बघा, याची चव तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या कुटुंबाबरोबर आणि मित्रांसोबत हा सण साजरा करा आणि या रेसिपीबद्दलचे तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि हो, अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.